आणि मला कुणी सोडवायला पण आलेलं नव्हतं तिथं, मला एकटीला गाठून मारलेले. त्यांचे ह्या दवाखान्याशी चांगले संबंध आहेत तिथल्या लोकांशी, त्याच्यामुळं इथं ट्रीटमेंट नाही. आणि आजही आता आतमध्ये गेलं तर डॉक्टर लोक वाद घालतायत. त्याचं रिझन असं आहे की सरपंचाची 2 मुलं डॉक्टर आहेत.
जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना घडत आहेत. दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांना ऊत आला आहे. अशातच ambajogai तालुक्यातल्या सनगाव येथील ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजन यांना मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. त्या सध्या आपल्यासोबत आहेत. मला सांगा नेमकी ही सविस्तर काय घटना आहे, कोण मारहाण केली, तुमचं नाव काय आणि कधी मारहाण झाली?
मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी श्रीधर अंजान, मौजे सनगाव, तालुका ambajogai, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. गावामध्ये मंदिरावरील भोंग्याची तक्रार सरपंचांनीच मला पोलिसांना कॉल करायला लावून द्यायला सांगितली आणि दुसऱ्या दिवशी ज्यांचे ते भोंगे होते, ज्यांचा तो कार्यक्रम होता, त्या लोकांना घरी घेऊन येऊन माझ्या फॅमिलीवर दबाव टाकला, माझ्या आईवडिलांना माफी मागायला लावली आणि त्याच्यानंतर काही दिवसाच्या आतच माझ्या घराच्या समोर 3 पिठाच्या गिरण्या सुरू केल्या आणि त्या आवाजाचा आणि त्याच्यातून जे धूळ निघते त्याचं जे प्रदूषण होतं त्याचा मला प्रचंड त्रास होत होता. म्हणून मी त्यांना आधी व्यक्तिगत त्यांना विनंती केली होती की तुम्ही ह्या गिरण्या कुठेतरी स्थलांतरित करा, आम्हाला त्रास होतोय. आणि मला मायग्रेनचा त्रास तिथे सुरू झाला आणि मग त्यांनी काही त्याला दाद दिली नाही, ग्रामसेवकांनाही दाद दिली नाही. म्हणून मी पोलिसांकडे पण अर्ज केला त्या काळी, म्हणजे 2.5 वर्ष होत आलेत आता, 2023 पासूनचं आहे हे. आणि त्या काळच्या पोलिसांनी मला काही नव्हती मदत केलेली. आणि मग त्याच्यानंतर मी कंटाळून उपविभागीय जिल्हाधिकारी साहेबांकडे ॲप्लिकेशन दिलं होतं की ह्या गिरण्या बंद करा आणि त्याच्यानंतर BDO मॅडमकडे पण दिलं होतं. तर BDO मॅडमनी थोडं ते प्रकरण थोडंसं हातात घेतल्याच्या नंतर याच्यावर दबाव आल्यासारखा झाला आणि ह्यांना लिहून दिलं की आम्ही अमुक अमुक वेळेत हे करू, चालू करू वगैरे गिरण्या. आणि
नेमकी मारहाण कुठल्या तारखेला झाली, मारहाण करणारे कोण व्यक्ती होते, तुमच्या ओळखीचे होते का, तुमच्यासोबत इतर एकालाही मारहाण झाल्याची माहिती समोर येते आहे, कुठं मारहाण झाली आणि मारहाण करणारे व्यक्ती कोण आहेत, ओळखीचे आहेत का?
मला दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मी आमच्या शेतात कैऱ्या आणायला गेले होते, तर तेव्हा मला एकटीला गाठून मारले. इतर व्यक्तींना मारहाण झालेली माझ्यासमोर झालेली नाही आणि मला कुणी सोडवायला पण आलेलं नव्हतं तिथं, मला एकटीला गाठून मारलेले. इतर व्यक्तींना
तुम्हाला मारहाण करणारे किती व्यक्ती होते?
सगळे मिळून 10 जण आले होते आणि त्यातल्या 9 जणांनी मला मारहाण केली आणि एक जण त्यांना इन्स्टिगेट करत होता की महिला खलास करून टाका आणि अर्वाच्या भाषेत शिवीगाळ करत होता.
तुम्हाला तुमच्या शेतामध्ये मारहाण केली, नेमकं मारहाण करताना त्यांच्या हातामध्ये कुठले शस्त्र होते, कशाने मारहाण केली?
JCBचे पाईप होते आणि काठ्या होत्या, त्यांनी मारहाण केली आहे मला त्यांनी.
अच्छा, नेमकं कुठं कुठं मारहाण केली, किती मार लागला?
मार म्हणजे खूप जास्त माझ्या इथपर्यंत असे पूर्ण डाग आहेत, असे पाठीवरती पाठीवर लागले, हे हातावर वगैरे लागले माझ्या खूप.
आणि हे इथे इथे आणि पायावर वगैरे लागून इथे माझ्या इथे पण लागलेले.
मारहाण झाल्यानंतर तुम्ही याची रीतसर तक्रार दिली का? किती लोकांत तक्रार दिली आणि हे सध्या लोक कुठे आहेत?
मारहाण झाल्याच्या नंतर माझी परिस्थिती पोलीस स्टेशनला जाण्यासारखी नव्हती. मला पोलिसांनीच इथे ॲडमिट केलं होतं. इथे ॲडमिट म्हणण्यापेक्षा दाखल केलं होतं. तर त्यांनी माझा जबाब नोंदवला आणि त्यानुसार गुन्हा नोंद झाल्याची माहिती मला मिळालेली आहे आणि आरोपी फरार आहेत असं माहिती मिळते मला. सगळे आरोपी फरार आहेत.
आज अंबाजोगाईतल्या शासकीय रुग्णालयात आलायत, काय उपचार तुमच्यावरती सुरू केलेत का नाही?
इथे त्याही दिवशी माझ्यावरती प्रॉपर उपचार केले गेलेले नाहीयेत आणि आजही आता आतमध्ये गेलं तर डॉक्टर लोक वाद घालतायत. त्याचं रिझन असं आहे की सरपंचाची दोन मुलं डॉक्टर आहेत, दोन्ही सुना डॉक्टर आहेत, नातेवाईक डॉक्टर आहेत आणि त्यांचे ह्या दवाखान्याशी चांगले संबंध आहेत इथल्या लोकांशी. त्याच्यामुळं इथं ट्रीटमेंट नाही. मला त्यांनी म्हणजे आत्ता वाद घालून मला परत पाठवले. मला चक्कर यायली होती, माझ्या डोक्यात खूप दुखतंय म्हणून मी आले होते इथे आणि त्यांनी मला नाही आतमध्ये घेतलं नाही.
गुन्हा दाखल झालाय, आरोपी फरार आहेत असं सांगताय, याच्यावरती आता सविस्तर कुणाशी चर्चा केली आहे, राजकीय नेत्याशी कुठल्या किंवा राजकीय कुणाशी?
मी कायद्याचं काम करते, त्याच्यामुळे मी कुठल्याही राजकीय नेत्याशी कुठल्याही म्हणजे कॉन्टॅक्ट करत नाही मुळात. त्याच्यामुळे माझं कुठल्याही राजकीय नेत्यांशी बोलणं झालेलं नाहीये.
एकूणच जर पाहिलं तर ही बीड जिल्ह्यातली अवस्था आहे. एका महिला वकिलास बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. आरोपी सध्या फरार आहेत, गुन्हा दाखल आहे, मात्र आरोपी फरार असल्याने पोलिसांना तपास अडथळा निर्माण होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.